जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताच दिनांक 20 जून आणि 21 जून रोजी पेडगाव हिंदकेसरीचं मानाचं मैदान पार पडलं. मित्रांनो, त्यामध्ये 20 जून रोजी ओपनचं मैदान पार पडलं आणि त्यात प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले मोठ्या वस्तादाचा मोठा मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळखला जाणारा शिरसवडीकरांची रायफल आणि द्वारलीकरांचा हरण्या. मित्रांनो, या मैदानामध्ये आदत आणि ओपनच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर पळाला होता मित्रांनो. पण मित्रांनो, <clears throat> बकासूरला नशिबाने साथ दिली नाही आणि बकासूरला दोन्ही मैदानामध्ये सेमीला हार पत्करावी लागली. पण मित्रांनो, आता येणारं नवीन हिंदकेसरीचं मैदान कोणतं आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरीचा बकासूरचा टॉपचा पायरा कोणता असणार आहे, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, पुढचं हिंदकेसरीचं मैदान म्हणजे मित्रांनो, हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरसकरांचं 2025चं ओरिजिनल हिंदकेसरीचं मैदान. हे मैदान शुक्रवार दिनांक 11 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजेपासून सुरू होणार आहे आणि हे मैदान म्हसवड रोड, गारवड फाटी, माळशिरस येथे पार पडणार आहे. मित्रांनो, हे एक मानाचं हिंदकेसरीचं मैदान आहे. या मैदानाचा प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे 1,11,000, द्वितीय क्रमांकाचे 81,000 रुपये, तृतीय क्रमांक 61,000 रुपये आणि उरलेले बक्षीस रुपये आपण स्क्रीनवर बघू शकतात. मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी आहे 1,11,000 1,100 रुपये मित्रांनो. आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ आणि वैभव मामा साळुंके यांचं जे स्वप्न होतं की आपला दशम हिंद केसरी बकासूर डबल सप्त हिंद केसरी व्हावा, पण मित्रांनो, मागच्या 4 हिंद केसरी म्हणजे कोरेगाव, कासेगाव आणि पेडगाव हिंद केसरीचे 2 मैदान, या मैदानामध्ये बकासूर काही एक नंबरचा मानकरी झाला नाही. पण मित्रांनो, आता जे हे बैल जे जुनं माळशिरसकरांचं हिंदकेसरीचं मैदान आहे, त्या मैदानापासून आपला बकासूर सप्त हिंद केसरीकडे डबल सप्त हिंद केसरीकडे वाटचाल करणार आहे. मित्रांनो, या मैदानात बकासूरचा टॉपचा पायरा कोण? तर मित्रांनो, बकासूरचा टॉपचा पायरा आहे संभाजीनगरकरांची आणबान शान म्हणून ओळखला जाणारा, आताचा स्पीडचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा चिमण्या. मित्रांनो, हा पायरा आपल्याला 100% बकासूरसोबत पळताना दिसणार आहे. यात कोणताही बदल नाही, कारण चिमण्याचे मालकांची इच्छा होती की बकासूर पेडगावमध्ये एक नंबर करावा. मित्रांनो, या जोडीला आपण भरभरून शुभेच्छा देऊया आणि एक नंबर करेल यासाठी प्रार्थना करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.